शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आजचं जे लोडिंग चाललेलं आहे तीन जुलै दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आहे. श्री अब्दुल मुजीद पटेल सर, अहमदपूर, जिल्हा लातूरसाठी ही जी रोपं आहे ती क्लोनमधला पेरू आहे. तैवान पिंक सदाबहार पेरू म्हणतात. वर्षभर उत्पादन, स्वतःचे मदर प्लांट आहेत आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. खात्रीशीर रोपावरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. तर आता सरांनी जे पेरू बरोबर इथंच रो रोपं घेतलेले, लोडिंग चाललेलं आहे. महाराष्ट्रातली सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी, शासनमान्य नर्सरी, अनुदानला बिल. आता सरांनी इतर फळझाड्याबरोबरच मियाझाकी जपानमधला आंबा असेल, सफरचंद असेल, मसाल्याची रोपं, त्याचबरोबर थाई सफेद जांभळ,
आता एकदमच उचलू नका रे.
थाई ब्लॅक जांभळ अशी सर्व रोपं घेतलेली आहेत. ही बुकिंगनंतर घरपोच मिळतात. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.